अरे, कसं जगणार रे मी? अरे, अरे, का छळतोस रे मला? खरंच देवा, अरे तू देव नाही रे. अरे दानव आहेस रे, दानव. अरे, अरे, कधी ना पाझर फुटणारा दगड आहेस रे, दगड. अरे, नाही जगणार मी तुझ्या ह्या
कमलाकर बाबू, अहो कमलाकर बाबू, काय करता हो तुम्ही?
नामदेवा, अरे इथून मुकाट्याने निघून जा. अरे मला जगायचं नाही.
नाही कमलाकर बाबू.
आता मला मरायचं आहे.
नाही कमलाकर बाबू, असं अभद्र बोलू नका हो. पण कमलाकर बाबू, तुम्ही असे का करता?
अरे, अरे, जगून तरी काय करू रे? एवढी सारी संपत्ती कमवून नाही त्या संपत्तीला अरे चोर खातात. अरे, आणि मला घरी उभं राहायला जागा सुद्धा नाही. अरे, कुणी नाही रे माझ्या ह्या जगात.
कोण नाही म्हणतो? या जगात तुमचं कोणी नाही म्हणून? हा नामदेवा तुमचाच आहे कमलाकर बाबू, हा नामदेवा तुमचाच आहे.
पण लग्ना तू खरा आहेस रे, पण लग्नाच्या बायकोने अरे मंगळसूत्राची लाज राखली नाही रे. अरे, अरे, ती मला कधी नवरा म्हणाली नाही रे. उलट, अरे उलट लेड्या गाईप्रमाणे अरे गावभर फिरायची रे.
नामदेवा, तुला माझी विनंती आहे रे, तू इथून निघून जा.
नाही कमलाकर बाबू, तुम्हाला असं एकटा सोडून मी जाणार नाही. मुकाट्याने चला माझ्या बरोबर.
काय करणार नामदेवा, तुझ्या बरोबर आहे. अरे अरे, मला रडू दे, मरू दे, मरू दे.
कमलाकर बाबू, असं अभद्र बोलू नका हो. मालकीनबाई नालायक निघाला म्हणून त्यांच्या विरहाने स्वतःचा जीव गमावून बसू नका हो.
अरे अरे, तिच्यामुळेच तर मी बर्बाद झालो रे. अरे, त्या नालायक नीच स्त्रीने मला ह्या जगात जगायला कुठेही जागा सोडली नाही.
काय करता हो? त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा त्या नालायक बाईची आठवण काढून. आता चला माझ्या बरोबर.
पण नामदेवा.
पण बिन काही नाही मालक, चला मुकाट्याने माझ्या बरोबर.